कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
बदलापूर पूर्व दत्तवाडी शिवसेना शाखा प्रमुख गणेश राणे यांच्या माध्यमातून शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप, महिलांना छत्री वाटप, परिसरातील नागरिकांना आभा कार्ड व ई श्रम कार्ड वाटप, तसेच परिसरातील नागरिकांचा रक्तदाब व मधुमेह तपासणी मोफत करण्यात आली. यावेळी शेकडो नागरिकांनी या उपक्रमांचा लाभ घेतला. तसेच गणेश राणे यांच्या माध्यमातून महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने मागील 2 महिन्यांपासून ब्युटी पार्लर प्रशिक्षण सुरू करण्यात आले होते. शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम राबविण्यात आला असल्याचे गणेश राणे यांनी म्हटले आहे. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या महिलांना वामन म्हात्रे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्रमाणपत्र देखील देण्यात आले असून शहरातील जास्तीत जास्त महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी आपण विशेष प्रयत्न करणार असल्याचे वामन म्हात्रे यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमात उपस्थित सर्व महिला पदाधिकारी, शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी यावेळी केक कापून वामन म्हात्रे यांचा वाढदिवस साजरा करत त्यांना शुभेच्छा दिल्या. रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असल्याने उपस्थित महिलांनी गणेश राणे आणि शहरप्रमुख वामन म्हात्रे यांचे आभार व्यक्त केले आहेत. यावेळी शिवसेनेचे गटनेते श्रीधर पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून वामन म्हात्रे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
शिवसेना शाखा दत्तवाडी बदलापूर यांच्यामार्फत आज श्री वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त वार्डातील सर्व गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपांचा जवळजवळ 1001 विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला. शैक्षणिक साहित्याचं वाटप आणि वह्यांचं वाटप गणेश राणे यांच्या माध्यमातून आज गरजू विद्यार्थ्यांना वार्डातील, तसेच विविध कार्यक्रमांचं आयोजन होतं. आज महिलांना, वार्डातील महिलांना मोफत पार्लरचं प्रशिक्षण, त्या त्यांच्या पायावर उभा राहाव्या याचं आयोजन गणेश राणे यांनी गेले 2 महिने परिश्रम घेऊन वार्डातल्या महिलांना याचं आज प्रशस्तीपत्रक वाटून आज महिलांना त्यांचं वाटप करण्यात आलं. तसेच आभा कार्ड, आयुष्यमान कार्ड याचंही वाटप करण्यात आलं. विविध कामांचं आयोजन सालाबादाप्रमाणे दरवर्षी गणेश राणे आयोजित करतात. तसेच छत्र्यांचंही वाटप आज वामनदादांच्या वाढदिवसानिमित्त केलेलं आहे. संपूर्ण दत्तवाडी विभाग आणि शिवसेना शाखा दत्तवाडी यांच्याकडून आणि गणेश राणे मित्रमंडळ परिवार यांच्याकडून वामनदादा म्हात्रे यांना उदंड आयुष्य लाभो. वाढदिवसाच्या वामनदादांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. पहिलं तर खूप खूप धन्यवाद. आम्हाला ब्युटी पार्लरचा कोर्सचं सर्टिफिकेट भेटलं, आजच भेटलं भावी नगरसेवक श्री गणेश राणे तर्फे. तर खूपच भारी वाटतं आहे. म्हणजे आज ब्युटीचा कोर्स आमचा तो महिन्याचा होता, पण तो जसं जसं 1.5 महिन्याचा झाला, पण खूप छान शिकवलं आमच्या मॅमने, सीमा रोडे मॅडम. त्या खूपच समजूतदार आहे. आम्हाला खूप प्रोत्साहन पण केले का आम्ही आमच्या आयुष्यामध्ये म्हणजे लेडीज खूप काय काय करू शकतात आणि त्यासुद्धा पुढे जाऊन या क्षेत्रात किंवा अजून दुसऱ्या कुठले क्षेत्र खूप छान छान आहेत, तर त्या क्षेत्रामध्ये पण खूप काय काय करू शकतात. तर याचं प्रोत्साहन खूप छान पद्धतीने दिले. यांच्या ज्या मॅडमने यांना म्हणजे ह्यांना ज्या मॅडमने शिकवलं होतं त्यासुद्धा आल्या होत्या आमच्या परीक्षेच्या वेळेस. त्यांनीसुद्धा खूप प्रोत्साहन आम्हाला दिले आणि खूप छान वाटलं. हे कोर्सचं सर्टिफिकेट आज आम्हाला भेटतं आहे, तर खूप भारी वाटतं. मी श्री गणेश राणे यांचा धन्यवाद करते आणि हे आमचे मरगज काका, तर त्यांचेसुद्धा खूप धन्यवाद करते. तर तुम्हीसुद्धा या सर्टिफिकेटसाठी आलात तर खूप खूप छान thank you आणि आभार मानते.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.